केज येथे पोस्ट नेकनूर पोलीस ठाणे, युसुफ वडगाव पोलीस ठाणे, धारूर उप केज अंतर्गत येणाऱ्या सर्व पोलीस ठाणेमधील शांतता कमिटी सदस्य, अध्यक्ष व इतर मान्यवर यांची शांतता कमिटीची बैठक आयोजित केलेली आहे. आजच्या बैठकीकरता अध्यक्षस्थानी माननीय पोलीस अधीक्षक बीड नवनीत काँवत साहेब यांचा सत्कार. काँवत साहेब तसेच Additional SP madam, Shirke madam, ASP Meena साहेब, नायब तहसीलदार भंडारे सर, माझे पत्रकार बंधू, सदस्य व अध्यक्ष व इतर मान्यवर, आज या ठिकाणी जी शांतता कमिटी बैठक आयोजित केली आहे, जे आपल्या तालुक्यामध्ये, शहरांमध्ये ज्या गोष्टी होत आहेत, चौका चौकामध्ये झेंडा लावण्यावरून वाद अथवा पुतळे बसवण्यावरून दोन समाजामध्ये जे वाद होत आहेत, त्याच्यामध्ये काही ना काही तोडगा काढण्याकरता व शांतता गावागावामध्ये शांतता राहण्याकरता ही बैठकीची आयोजित केलेली आहे. तरी मी मान्य वाघमोडे साहेबांना विनंती करतो की त्यांनी प्रस्ताव सादर करावे.
दोन शब्द मांडतो. साहेब, आपल्या बस स्टँडमध्ये शोभेची चौकी बसवलेली आहे, पोलीस चौकी म्हणून. तिथं लोकांच्या आमच्याकडं माझ्या कार्यालयामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सतत तक्रारी येत असतात. तिथं चौकी चौकडी नसती, कुणाचं मंगळसूत्र जात आहे, कुणाचे मोबाईल हाणते, म्हणजे भरपूर लोकांच्या तक्रारी आहेत सर. आणि त्याच्यानंतर तहसीलमधून सुद्धा मोटरसायकली जातात. हे सुद्धा आपल्या केज पोलिसाबद्दल काही खुशी काही गम, म्हणजे काहीच करीत असा लोकांचा आरोप नाही, चांगलं काम करतात, पण हे सुद्धा महत्वाचं आहे. पोलीस चौकी म्हणजे शोभेची आहे. तिथं महिलांच्या गळ्यातलं 8 दिवस जात नाहीत, महिलांच्या गळ्यातलं गेलं नाही असं 8 दिवस जात नाहीत. 8 दिवसात दोन दोन वेळेस लोकांच्या तक्रारी, म्हणजे भरपूर लोक म्हणजे आम्हाला सांगतात मोर्चा काढा तुम्ही, तुम्ही काय करता पुढारी. तर आपले सर्वे सर्व पोलीस आहेत, बॉस आहेत तुम्ही, त्याच्यामुळे मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मी सरांना तुम्हाला विनंती करतो की पोलीस चौकी एक तिथं 24 तास चालू ठेवावी आणि तहसीलमध्ये पंचायत समितीमधून मोटरसायकली लोक कामाला येतात आणि त्यांच्या जात्यात. आणि रमाईनगरमध्ये सुद्धा संध्याकाळी दारू पिऊन काही गुंड तिथं गोरगरीब लोक दिवसभर सगळे मजूरदार आहेत सर, सर्व कामं करते तर दिवसभर आणि संध्याकाळी झोपत येते, हे दारू पिऊन काही गुंड तिथं धिंगाणा घालतात. तर तिथं सुद्धा आपल्या पोलिसांना कार्यवाही करावी. आणि यानंतर जे फुलेनगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जे कटआउट लावलं होतं, याचे म्हणजे फाडलं ते आणि का फाडलं आणि ते CCTV मध्ये दिसतंय, तरी सुद्धा इथं पोलीसवाले कारवाई करीत नाहीत. माझा असा आरोप आहे की पत्रकार बांधवांना उपोषण ठेवलं बिगर अन्न पाण्याचं, त्यांना शब्द दिला की आम्ही आरोपी अटक करतो, तरी साहेबांना सहकार्य करावं. आरोपी म्हणजे CCTV मध्ये दिसून सुद्धा आरोपी अटक होत नाही, ही शोकांतिका आहे. तर त्याच्याबद्दल आम्ही आणि की सांगायला लागलो तर समजून पोलीसवाले आहेत म्हणून सर्व समाज आहे सर. आम्ही पोलीसवाल्यावर सर्वावर आम्ही ऑब्जेक्शन घेत नाही. पोलीसवाले काही झालं तरी 24 तास दक्ष असतात आणि त्याच्यातून केज पोलीस स्टेशनमध्ये सर्व जाती धर्माचे अध्यक्ष असतील, होळकर जयंती असू द्या, बकरी ईद असू द्या, शिवाजी महाराजांची जयंती असू द्या, सर्व सर्व पक्षाचे मिळून साजरी करतात. इथं कधीही दंगा धोका काही झालेला नाही. सर्व सर्व जाती धर्माचे लोक आहेत सर. तर पोलीसवाले काम करतात, आम्ही पोलीसवाल्याच्या विरोधात नाही, पण हे सुद्धा थांबलं पाहिजे सर. आता त्या बस स्टँडमध्ये जे 2 दिवस असे जात नाहीत की महिलेचं मंगळसूत्र नेलं म्हणून, मोबाईल नेले म्हणून, ते तर सांगितलं तरी ते काहीच कोणी करीत नाही. ती चौकी 24 तास लावलेली असते सर. तिथं एक आमच्या हात जोडून विनंती आहे की ती चौकी एक हे करावी ना. इथं जे CCTV मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जयंतीचा कटआउट फुलेनगरमध्ये लावलेलं होतं, ते CCTV मध्ये आरोपी दिसतात, तरी सुद्धा पोलीसवाले का पाठीशी घालते, त्याचा एक आम्हाला भ्रम निर्माण झालेला आहे. आता एवढं बोलतो, पत्रकार बांधवांना उपोषण ठेवलं मॅडम, आता तुमच्या समोर आम्ही व्यथा मांडायच्या नाही तर कुणासमोर मांडायच्या? हा, एवढं बोलतो आणि माझे 2 शब्द संपितो.
गाव आहे, 7 वाजता तिथली जयंती बंद पाडली, काही गाव गुंडांना ते जर सगळ्याला माहित असतं तर काही लोकांनी असं अनुचित प्रकार घडला नसता. मला सांगू तरी काय नेमकं काय चाललंय ते. ठीक? आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे सर की आता भोसले सरांनी सांगितलं ट्रॉफिकचा खरंच भरपूर मोठा इश्यू आहे. आणि दुसरी गोष्ट, आपले जे PI Patil sir आहेत त्यांचे काय बरोबर वाटत नाही आम्हाला, त्यांचे भरपूर तक्रार आहे, त्याच्यामुळे ते काय PI इथं काय नको, इथं तुम्हाला लेखी जर देतो सर मी SP कडे तुमच्याकडे देऊ. आणि दुसरी गोष्ट असं आहे की ते प्रत्येक कार्यकर्ता आला, आमदार खासदार असेल कोणाचा कोण आला की ते केस घेत नाही. तर दलितावर अन्याय सर आतापर्यंत असंच होत गेलं, आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना कोणाकडे जायचं? हा, तर आता गेल्या आठवड्यामध्ये अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला शिंदे सरांना माहिती आहे. गेल्या महिन्यामध्ये आरकडे. हा, तर ते 2 वेळेस आला त्यावेळेस पण घेतले नाही. अक्षरशः शिंदे सरांनी स्वतः म्हणले 2-3 वेळेस आले त्यावेळेस घ्या, तेव्हा शिंदे सरांनी पडवून तो गुन्हा दाखल केला.
मी म्हणले
एखाद्या सर.
तुम्ही म्हणले राजनैतिक हस्तक्षेप, त्याचा एक्झाम्पल सांगा मला.
आहे ना सर, ते सिद्धी सर घेत, आपले पाटील सर घेतच नाही त्यांना.
हस्तक्षेप कुठे झाला?
ते जेव्हा ज्यावेळेस त्यांना आम्ही गेलो ना ते आरोपींना, आम्ही त्यांना म्हणलं की हे आरोपी.
खूप शुभेच्छा. त्यांनी बैठक घेतली. सर, वरती एक रमाईनगर म्हणून एक भाग आहे, वस्ती रमाईनगर म्हणून एक वस्ती आहे. त्या रमाईनगरच्या वस्तीमध्ये सर्व दलित समाज, गोरगरीब लोक राहतात आणि तो त्याचा लढा, त्या जागेचा लढा आणि आमचा प्रशासनाचा लढा सुरू आहे आणि ते मॅटर आमचं कोर्टामध्ये सुद्धा आहे. पण मागच्या 8-10 दिवसामध्ये आणि त्याच्या आधी 8-10 दिवसापूर्वी त्या रमाईनगरमध्ये संध्याकाळी 11:30 ते 12 वाजता काय गावगुंडांनी किंवा ते कोण आहेत अनोळखी माहीत नाही, पण दोन वेळेस दगडफेक केली सर. त्या ठिकाणी आपण एक राऊंडची गाडी रोज द्यावा, गस्त वाढवावं एवढी मी विनंती करतो.
नवनीत कुमार साहेब, मीना साहेब, तिडके मॅडम यांचं स्वागत. मी माफक दोन तीनच मागण्या करणार आहे साहेब तुमच्याकडं, की आपण केससाठी, केज शहरासाठी केजचं पोलीस स्टेशन ग्रामीणचं वेगळं करावं आणि केजचं वेगळं करावं. नंबर दुसरी एक मागणी असेल आमची की साहेब, आमच्या इथल्या मोटरसायकली तर चोरी होत्या, 4-2 चोरच आहेत, त्यांचा एक विषय तुम्ही बंदोबस्त लावावा. गाडी एक चोरून नेली की 5-10 हजार रुपये मागतात, तो विषय हे करतात. नंबर 3चा विषय असा आहे, नाही, नंबर 3चा विषय असा आहे साहेब की आपण जे आता CCTV जे बसवले ते CCTV आपण आपल्या तुमच्या ह्याच्यातून फंडातून बसवले, तर ते CCTV एक कॉलेजच्या ठिकाणी कॉलेजकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी एक आणि अशा एक 4-2 गल्ले आहेत खाली त्या मांगवाड्यामध्ये, आपलं शांतीनगर, भीमनगरमध्ये त्या ठिकाणी एक ते बसवावं की जेणेकरून ते तिथल्या लोकांना त्रास होणार नाही. आणि नंबर 4चा विषय असा आहे साहेब की जे आपण हे अतिक्रमणधारकाचा जो रस्त्यावर जे 50 फुटाच्या आतचा जो नालीचा विषय आहे तर ते HPM कंपनीने करू द्या, कोणी बी करू द्या, पण ते थोडा कंजेस्टेड 50 फुटाच्या ह्याच्यातच केलेला आहे, तर ते एक ट्रॉफिकचा विषय तेवढा एक आम्हाला तुम्ही सॉल्व्ह करून द्या.
सदस्य साहेबांनी आपल्याला सांगितलं की महत्त्वाची गोष्ट की आपल्या ज्या महत्त्वाच्या अडचणी त्या या ठिकाणी आपण विशेष करूयात. निश्चितच सर, केज शहरासाठी म्हटलं तर माझ्या सहकार्याने आता सांगितल्याप्रमाणे बस स्टँडचा प्रश्न हा सगळ्यात तीव्र प्रश्न केजमध्ये जाणवतोय. दुसरा मोटरसायकलच्या बाबतीत असं होतंय सर, काही टोळी आहेत या ठिकाणी सक्रिय, त्या स्वतःच चोरतात आणि स्वतःच लोकांना सांगतात की तुम्ही 10,000 द्या, लगेच आम्ही बाहेरच्या बाहेर, म्हणजे अशा प्रकारची यंत्रणा काम करते हे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सर, आमचा केजचा ट्रॅफिकचा खूपच मोठा प्रश्न. त्या दिवशी जे कंटेनर गेलं सर.